पालघर जिल्ह्यामध्ये सध्या जलजीवनमिशनचा भ्रष्टाचार हा जोरदार गाजतोय. नुकत्याच झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आमदारांच्या आरोपावरनं चौकशीचे आदेश दिले आहेत आणि ही जर चौकशी झाली तर खूप मोठा भ्रष्टाचार बाहेर येणार आहे. पालघर जिल्ह्यामध्ये एकूण 613 गावांसाठी 562 योजनांना मंजुरी देण्यात आली होती आणि त्यासाठी 935 कोटी हे मंजूर होते. आतापर्यंत फक्त 95 गावांच्या योजना पूर्ण झाल्यात असं सांगण्यात येतं. जर ते खरं मानलं तर फक्त 16% योजना ह्या पूर्ण झालेल्या आहेत आणि या योजनांवर एकूण खर्च आतापर्यंत 412 कोटीपर्यंत झालेला आहे. जे सुमारे 45% एवढा खर्च हा या योजनांवर झालेला आहे. काम पूर्ण मात्र 16% आहे. अनेक गावांना पाणी मिळालेलं नाहीये, योजना अपूर्ण आहेत, कामं ठप्प आहेत आणि म्हणूनच लोकप्रतिनिधींनी हा मुद्दा उचलून धरलेला आहे. या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे. जिल्हा परिषदेचे अधिकारी, पदाधिकारी आणि ठेकेदार यांनी संगनमताने हा भ्रष्टाचार केलेला आहे. खरं तर भ्रष्टाचाराची सुरुवात ही मंत्रालयामधूनच झालेली आहे. तिथे पैसे घेऊनच हे सगळे प्रकार हे पाठीशी घातले गेलेत आणि जिल्हा परिषदेचे प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे हेच या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये सहभागी असल्याने आणि त्यांनी मोजून टक्केवारी घेतल्याने आता ठेकेदार त्यांना जुमानाशी झालेले आहेत. ठेकेदारांनी सुमारे 30% आसपास रक्कम ही लाच म्हणून दिले, ती बिलं काढण्यासाठी दिले, इस्टिमेट वाढवून घेण्यासाठी दिले, काम अबाऊ घेण्यासाठी दिले, असे अनेक प्रकार त्याच्यामध्ये होते. त्याच्यासाठी सुमारे 30% आसपास रकमा या वाटले गेलेल्या आहेत आणि त्यामुळं या योजना पूर्ण होतील असं वाटत नाही. ठेकेदार आता दाद देत नाहीयेत सीओंना आणि सीओ त्यांच्यावर कारवाईही करू शकत नाही, तेवढी ती हिंमत दाखवू शकत नाहीत आणि या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये त्यांचाही सहभाग आहे. मग आता काय होईल, तर आता जव्हार PWD मध्ये रिवाइज इस्टिमेटचा फॉर्म्युला हा वापरला गेला होता, तो वारंवार वापरला जातोय. जे काम 1 कोटीचं असेल तर ते 25-30% बिलोनी घ्यायचं आणि त्याच्यानंतर 60-70% अबावून ते वाढवायचं, इस्टिमेट रिव्हाइज करायचं, 1 कोटीचं काम 5 कोटीपर्यंत न्यायचं. हे जे काही प्रकार चालत होते तेच प्रकार आता या जलजीवनमिशनच्या बाबतीत वापरले जातील. तोच फॉर्म्युला इथे लागू होईल. 935 कोटींची इस्टिमेट्स ते रिवाईज केली जातील, ती 1500 कोटींपर्यंत जातील, तरीही ते काम पूर्ण होणार नाही. मग ती 2000 कोटींपर्यंत केली जातील आणि त्याच्यानंतर ह्या योजनेला फुल स्टॉप दिला जाईल. ह्या योजनेमध्ये एकूण भ्रष्टाचार पूर्ण होताना, ती अपूर्ण अवस्था असताना एकूण भ्रष्टाचार हा 1000 कोटींपेक्षा जास्त रकमेचा असेल. म्हणजे MASHALने आतापर्यंत भ्रष्टाचाराच्या बाबतीत केलेले दावे हे कधीही खोटे ठरलेले नाहीत. आजही सांगतोय, ही योजना जेव्हा पूर्ण होईल, म्हणजे पूर्ण झाल्याचं दाखवलं जाईल, त्यावेळेस या योजनेतील भ्रष्टाचार हा 1000 कोटींपेक्षा कमी नसेल.